मेळघाटातील चिखलदरा सार्वजनिक बांधकाम विभागाची पोलखोल पावसामुळे उघडकीस येत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग चिखलदरा यांनी त्यांच्यामार्फत तयार केलेले रस्ते व पुलांकडे लक्ष दिले नाही. यामुळे आज पावसाळ्यात ब्रिटिश राजवटीचे हे पूल काही मोठ्या अपघाताचे कारण ठरू शकते. मेळघाटच्या सेमाडोहजवळ भूतनाला या नावाने प्रसिद्ध असलेला ब्रिटिश राजवटीचा पूल पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचे दिसून आले आहे. चिखलदऱ्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने आपल्या रस्ते व ब्रिजवर कोणत्याही प्रकारचे लक्ष न दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. सेमाडोह ते परतवाडा रस्त्यावर ब्रिटिश राजवटीतील डझनभर लहान पुलामुळे मोठा अपघात होऊ शकतो. सेमाडोह जवळील भूतनाला या पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे काही वेळेस वाहतुकीवरही परिणाम झाला. या सर्व दुर्लक्षामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे असे आरोप केले जात आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.